nashik जिल्हाधिकारी कार्यालयातील आवारातच गटारगंगा वाहत असल्याने तसेच दुर्गंधीयुक्त तलाव येथील अधिकारी कर्मचाऱ्यांना डेंग्यूची लागण झाल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे संपूर्ण nashik जिल्ह्यातील आमदार, खासदार, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांना निधी पुरवण्याचे काम ज्या विभागातून केले जाते अशा जिल्हा नियोजन विभागाचे कार्यालय या ठिकाणी आहे. तर बाजूला मंडळ अधिकारी, माजी सैनिक विश्रामगृह, आपत्कालीन यंत्रणा कार्यालय आहे. समोरील दगडी बिल्डिंगमध्ये जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रशासन आयुक्त, नगररचना, कुळ कायदा, तहसीलदार, जिल्हा धान्य पुरवठा अधिकारी, निवडणूक अधिकारी, मुख्यमंत्री कक्ष तक्रार निवारण, गौण खनिज जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांचे सभागृह आहे. शासकीय निमशासकीय कार्यालयाच्या सतत वर्दळ असलेल्या परिसरात अतिशय गंभीर अशी परिस्थिती निर्माण झाल्याने कर्मचाऱ्यांना घातक अशा डेंग्यूच्या साथीची लागण झाली आहे. एकीकडे प्रशासन नागरिकांना पाणी साठवू न देण्याच्या सूचना तसेच डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होणार नाही यासाठी काळजी घेण्याचे आवाहन करत आहे. तर नक्कीच चिंताजनक बाब आहे. तर ही नक्कीच चिंताजनक बाब आहे. याकडे तत्काळ लक्ष घालण्यात यावे अशी मागणी नाशिककरांकडून होत आहे.